डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा एकोणसत्तरावा महापरिनिर्वाण दिन आज होतोय आणि राज्याचे उपमुख्यमंत्री आणि शिवसेना पक्षाचे नेते आदरणीय eknath Shinde साहेबांच्या हस्ते आज बाबासाहेबांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून त्यांना आदरांजली वाहण्यात आली. ठाणे महापालिका क्षेत्रातील सर्वसामान्य आंबेडकर अनुयायांना नेहमीच धर्मवीर आनंद दिघे साहेब असतानाही आणि आता eknath Shinde साहेब असतानाही नेहमी त्यांना त्यांची जी काही कामाची पद्धती होती त्या पद्धतीनुसार सर्वसमावेशक सगळ्यांना घेऊन जाण्याची भूमिका घेतलेली आहे. आणि आजही जो देश चाललेला आहे तो फक्त आणि फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानावर चाललेला आहे आणि त्यामुळे राज्याचा मंत्री म्हणून मी माझ्या वतीनं आदरांजली अर्पण करतो आणि भविष्यामध्ये घोडबंदर रोडला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय भवनाचं सुद्धा काम आता अंतिम टप्प्यात आहे, त्या ठिकाणी सुद्धा एक चांगली वास्तू निर्माण होते आणि अशा अनेक वास्तू अनेक बाबासाहेबांचे विचार सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी महापालिका स्तरावर, राज्य शासन स्तरावर आम्ही सर्व उपाययोजना आणि सर्व जी कामं आहेत ती करतोय.
तर अनुयायांना मोठ्या प्रमाणात दादरमध्ये या ठिकाणी त्यांची सोय करण्यात आलेली आहे राज्य सरकारच्या वतीने. खास करून स्वतः राज्याचे उपमुख्यमंत्री eknath Shinde देखील त्या ठिकाणी गेले. अनेक वेळा गैरसोय त्या ठिकाणी आता होताना दिसत नाही.
आज सकाळपासून सात वाजल्यापासून दिघे eknath Shinde साहेब आधी दादरला चैत्यभूमीवर गेले, नंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे एक चांगलं वास्तू निर्माण दादरला करतोय त्या त्याची पाहणी करायला गेले, चेंबूरच्या कार्यक्रमाला गेले. अनेक कार्यक्रम आणि उपक्रम आज महापर्व महा त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या ह्या महानिर्वाण दिनानिमित्तानं आयोजित करण्यात आलेल्या त्या कार्यक्रमाला उपस्थिती eknath Shinde साहेबांनी दिलेली आणि भविष्यामध्ये सुद्धा अजूनही काही काम काय आम्हाला अजून ह्या समाजासाठी करता येईल यासाठी आम्ही प्रयत्न करतो.
सर, सरकारला एक वर्ष पूर्ण झाले. सी वोटर्सच्या माध्यमातून पाहिलं तर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पस्तीस टक्के पसंती दिलेली आहे, तर राज्याचे उपमुख्यमंत्री eknath Shinde यांना सतरा, तर उद्धव ठाकरे यांना चौदा, अशा प्रकारे सर्वे समोर आलेले आहे.
बघा, राज्यामध्ये मुख्यमंत्री ही जी खुर्ची आहे त्या खुर्चीला महत्त्व असतंच आणि त्यांच्या माध्यमातून राज्य चालत असतं, राज्याचा गाडा हाकला जात असतो आणि त्यामुळे हे सर्वे जेव्हा केले जातात तेव्हा मुख्यमंत्र्यांना निश्चितपणे झुकतं माप मिळत जातं. जेव्हा राज्याचे मुख्यमंत्री म्हणून काम करत असताना eknath Shinde साहेबांच्या माध्यमातून सर्वे झाला होता त्यावेळेस उपमुख्यमंत्री देवेंद्रजी दुसऱ्या क्रमांकावर होते, eknath Shinde पहिल्या क्रमांकावर होते. त्यामुळे मुख्यमंत्र्यांच्या खुर्चीवर बसल्यानंतर ॲटोमॅटिक तो रेशो हा वाढत असतो आणि त्यामुळे चांगलं काम महायुतीच्या माध्यमातून देवेंद्रजी करताहेत, eknath Shinde साहेब करतायत. त्यामुळे शंभर टक्के हे महायुतीचं सरकार आहे आणि महायुतीच्या सरकारवर सर्वसामान्य जनता खुश आहे हे या सर्वेवरून दिसतंय.
सर, नाशिक नाशिक नंतर ठाणा.
मिलिंद नार्वेकरांनी मुख्यमंत्री यांना अभिनंदन केलेलं आहे महायुती म्हणून
मिलिंद नार्वेकर सगळ्यांनाच अभिनंदन करत असतात, ते मुख्यमंत्र्यांचंही अभिनंदन करत असतात, ते उपमुख्यमंत्री म्हणून eknath Shinde साहेबांचं अभिनंदन करत असतात, परिवहन मंत्री म्हणून माझंही अभिनंदन करत असतात. आणि उद्धव साहेब ठाकरे हे तिसऱ्या क्रमांकावर चौदा टक्के त्यांना लो म्हणजे जी काही पसंती मिळालेली आहे त्यांचंही अभिनंदन करत असतात.
पसंती,
त्यामुळे मिलिंद नार्वेकर हे सर्वपक्षीय नेते झालेले आहेत.
पण उद्धव ठाकरेंवर कुठे नाराज आहे का?
उद्धव ठाकरे
चौदा टक्के असा सर्वे येतो कधी कधी पाहायला गेलं तर.
हे आता मिलिंद नार्वेकरांना विचारायला हवं, कारण ते सर्वांच्या पसंतीचे ते एकमेव एम एल सी आहेत किंवा आमदार आहेत. त्यामुळे ते जे जे काही बोलतात त्याकडे आम्ही लक्ष देत असतो आणि त्यांच्याच माध्यमातून बऱ्याच काही सूचना ह्या सर्व पक्षाच्या नेत्यांना होत राहतात.
सर उद्धव ठाकरे म्हणतायत की विरोधी पक्ष नेता देऊ शकत नाहीत, पण उपमुख्यमंत्री पद हा बरखास्त करा, रद्द करा.
नाही, आता शेवटी उद्धव ठाकरे जे म्हणतील ते थोडी राज्य सरकार करणार आहे. आमचं बरं चाललंय. शा एक देवेंद्र फडणवीस, eknath Shinde साहेबांना, अजितदादांना सर्वसामान्य जनतेने स्वीकारलेलं आहे. त्यामुळे कोण काय म्हणतंय ह्याकडे लक्ष न घेता आम्ही ह्या राज्याचा विकास कसा होईल याकडे बघत.
सर, नाशिकमध्ये तपोवनच्या ठिकाणी जी झाडाची कत्तल करणार होते, पाहायला गेलं तर ठाण्यामध्ये मेंटल हॉस्पिटल तीन हजार तीनशे रुग्णांसाठी तिथे हॉस्पिटल बनत आहे. काही भाग आहे तो झाडं त्या सातशेहून अधिक झाडं कत्तल होणार, मात्र अजून कत्तल झाली त्या लोकांचं.
बघा, काही ठिकाणी विकासासाठी झाडं ही तोडावी लागतात, परंतु नवीन झाडं त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात लावावी लागतात. ही वस्तुस्थिती नाकारता येत नाही. तपोवनची झाडांच्या बाबतीत अनेक राजकीय पक्षांची आंदोलनं चालू आहे, परंतु त्या भागची पार्श्वभूमीसुद्धा तपासून बघणं गरजेचं आहे. आणि राहिला प्रश्न ठाण्याचा, तर ठाण्यामध्ये जेवढे कमीत कमी झाडं तोडून ह्या शहरातील ज्या गरजा आहेत त्या गरजा कशा पूर्ण करता येतील किंवा मेंटल हॉस्पिटलचं नवीन इमारताच्या बांधकामासाठी काम करत असताना कमीत कमी झाडं कशी तोडावी लागतील आणि जास्तीत जास्त झाडं कशी लावायची याचा सगळा आराखडा बघूनच त्यावर आपण योग्य तो निर्णय घेऊ. परंतु पर्यावरणाचं रक्षण करणं हे प्रत्येक नागरिकाचं आणि लोकप्रतिनिधींचं कर्तव्य आहे.
सर, अधिवेशन आहे आता अ, दोन दिवसात आणि कशा प्रकारची आता सध्या
सर, आयो
परंतु हप्ताभरच हे अधिवेशन असणार आहे.
अ,
हो, एका आठवड्याचं अधिवेशन आहे. याचं कारण असं आहे की सुप्रीम कोर्टानं स्पष्टपणे सूचना केलेली आहे की एकतीस जानेवारीपर्यंत महापालिकेच्या आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुका घ्याव्या आणि कधीही पंधरा तारखेनंतर आचारसंहिता लागण्याची शक्यता गृहीत धरून अशा सूचना ह्या निवडणूक आयोगाच्या माध्यमातून त्यांच्या अधिकाऱ्यांना आलेल्या आहेत. आणि त्यामुळेच कदाचित हे दोन आठवड्याचं अधिवेशन एक आठवड्यामध्ये घेणार, परंतु शनिवारी आणि रविवारच्या सुट्टीच्या दिवशीसुद्धा अधिवेशन चालणार आहे. त्यामुळे जनतेचे जे प्रश्न आहेत ते एक आठवड्यामध्ये सोडवल्याशिवाय आमचं महायुतीचं सरकार राहणार नाही.
विरोधक बहिष्कार टाकू शकतात, पुन्हा कमीच वेळ आहे आणि त्यामध्ये जर लोकांचे एक
बघा, विरोधकांना दुसरं काही काम नाही. विरोधकांनी खरं तर आमच्या हातात हात घालून Maharashtra चा विकास कसा होईल ह्यासाठी प्रयत्न केले पाहिजे आणि त्यांनी असे जर प्रयत्न केले तर निश्चितपणे आम्ही त्यांना घेऊन काम करू.
मागच्या वेळेस धनंजय मुंडेवरनं राजकारण सुरू होतं, मात्र यंदा आता वेगळं राजकारण असू शकतं.
काय मला त्या बाबतीत काही कल्पना नाही.
त्यामुळे नक्कीच आधी जनता, शेतकरी आणि
विरोधी पक्षाचे विरोधी पक्षाचे सदस्य कधी काय कुठला आव आणतील आणि कुठली भूमिका घेतील हे काही सांगता येत नाही. परंतु एक गोष्ट मात्र नक्की, Maharashtra तील जनतेचे सर्वसामान्य कष्टकरी असू द्या, महिला असू द्या किंवा शेतकरी असू द्या, त्यांचे प्रश्न सोडवण्याच्या दृष्टीने हे अधिवेशन फार महत्त्वाचं आहे.
thank you sir.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही nine Marathi, एकमेव.